शाळेच्या माजी विद्यार्थिनींनी मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेस दिल्या दोन गॅस शेगड्या भेट. यावर सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेतील 1995 सालच्या इयत्ता सातवीच्या माजी विद्यार्थिनींनी जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेस दोन गॅस शेगड्या भेट दिल्या. 1995 साली इयत्ता सातवीच्या वर्गातील पद्मजा सुनील शिंदे, गीतांजली ज्ञानेश्वर गडेकर, अस्मिता अनिल देशपांडे, संयोगिता सुभाष गायकवाड, उज्ज्वला महादेव पाटील या पाच माजी विद्यार्थिनींनी शाळेतील स्वयंपाकाची गरज ओळखून शाळेस दोन गॅस शेगड्या भेट दिल्या आहेत. आपण या मोडनिंब जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत शिकलो, वाढलो, येथूनच आपण घडलो या भावनेतून आपण आपल्या गावातील शाळेचे काहीतरी देणे लागतो. याच शुद्ध हेतूने या पाच माजी विद्यार्थिनींनी शाळेस दोन गॅस शेगड्या भेट दिल्या. यावेळी बोलताना त्यांनी या शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. 1995 साली आम्हाला मोकाशी गुरुजी हेच शिकवायला होते व आत्ताही तेच या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. आमच्या वर्गशिक्षकाकडे या गॅस शेगड्या भेट देत असताना आमच्या आनंद द्विगुणित झाल्याचेही त्या म्हणाल्या. इथं आल्यानंतर आम्हाला पाठीमागील तेच शाळेचे दिवस आठवले. असं वाटतं की प्रार्थनेला जाऊन रांगेत उभं राहावं, इकडून तिकडे पळत फिरावं. ग्राउंडवरती फेरफटका मारत असताना जुन्या आठवणी आठवल्या. वर्गात जाऊन पटकन बेंचवरती बसावं असं त्या माजी विद्यार्थिनींना वाटत होतं. आपण आपल्या गावातील ज्या शाळेत शिकलो त्या शाळेची काहीतरी आपण देणे लागतो. म्हणूनच मोकाशी सरांशी चर्चा केल्यानंतर आम्ही शाळेची गरज ओळखून या दोन गॅस शेगड्या शाळेस भेट दिल्याचे त्या म्हणाल्या. यावेळी मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर, लादे मॅडम, सावंत सर, ढोबळे सर व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. त्या पाच माजी विद्यार्थिनींनी मुलींच्या शाळेत दोन गॅस शेगड्या भेट दिल्यानंतर त्यांचे मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर यांनी आभार मानले.